नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 14 मार्च 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 53 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 7 क्विंटल. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 1560 नग. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 950 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 19,300 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 400 रुपये, सरासरी दर आले 350 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 27,900 नग. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 900 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3450 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 900 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आले 1530 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1850 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2800 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 8842 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 19 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,02,320 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 850 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2050 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 26,000 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 330 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2150 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 622 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 24 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. धन्यवाद.